बकुळे, अय बकुळे, अ बकुळे,
काय हो दाजी, झोपल्यावर?
अरे माझा दांडा सोड ना, कुठे?
मला माहिती तुमचं दांडा तुमच्या जवळच असेल.
अरे काय तू आता दांडा धरून बसली?
अहो दाजी, झोपू द्या बरं मला.
अरे सोड ना माझा दांडा.
हा?
दांडा सोड ना.
अहो, माझ्या हात कुठे आहे? मी कशाला तुमचा दांडा धरू भाऊजी? काय येणार दाजी?
कुठे आहे तू? माझा दांडा सोड बरं.
अहो दाजी, माझ्या हात मोकळा आहे बा. मी
अरे तुला कळत का मला दांड्याशिवाय होत नाही.
मला सांगू, झोपा बाई.
अरे मला दांडा जर नसला तर मग कस काय अव- लय अवघड होईल. बकुळे, अरे मी चौकट चापलं, मला सापडा ना माझा दांडा कुठे आहे? अरे यार झोपू नको ना तू.
तुमचा दांडा दा- दाजी तुमच्या जवळच असेल ना, असं काय करते?
अरे माझा दांडा माझ्याजवळ असत मी काय तुला बोललो असतो.
तुम्हाला काय अर्धा रात्री दांडा द्या नाही तर काय माहिती.
कुठे आहे तोच पाय ना.
काय
माझा दांडा सापडा ना मला.
काय तमाशा आहे बाई
तोय बहीण म्हणे मा बहीण लय दांडा धरून बसायची सवय, झोपायची सवय म्हणे.
अयो. आ?
दांडा धरून.
मला दांडा धरून झोपायचं असं कोण म्हणलं तुम्हाला?
हम्म हम्म, तुझीच बहीण म्हणतो.
तिला काय माहिती?
म्हणून विचारलं कुठे आहे माझा दांडा, सोड ना.
अहो तुमचं दांडा तुमच्या जवळ असेल दाजी, असं काय करेल तुम्ही? उठून बसा बरं.
अरे मला मला दिसना ना, मी पाहिलं सापडना.
सापडा म्हणजे रगीतच असेल ना.
नाही ना, कुठे आहे पाय बर.
हा,
नाही सापडा नाही बघ.
आपण तुमच्या दांड्याला मी काल धरू? मा नवरा आहे का तुम्ही काही? मा नवरा असला मला दांड्याची गरज नाही पडत, तो बरोबर उठतो.
मग तू माझा दांडा कायला धरून बसली?
तुमचं दांडा कुठे, मी कुठं, तुम्ही कुठं?
मला तू दिसना कुठे आहे तो हात हातात आहे काय पाहू दे मग.
ये बा.
त्याला हातात नाही दांडा.
येड झाले का दाजी तुम्ही?
कुठे आहे मग?
हे असंच करता बाई तुम्ही, मला झोप नाही.
अरे हे हे दा- दांडा आहे काय?
हो. अहो हा ते दाजी.
हा ते शाले तर दांड्यावर लागू राहिला.
हा. कायच्या दांड्यावाने म्हणजे मा तुमच्या दांड्यावाने असं काय बोलते बाई?
हा. ए पाय ना कुठं हे कुठं सापडना बरं, याच्यात हात घालून पाय बरं कुठे मला ते.
मी नाही रिकाम तुमच्या रागेत हात घालायला.
अरे मा अरे मला सापडाना ना.
तुमचं दांडा तुम्हाला माहित नाही का कुठे?
पाय ना कुठे आहे.
कुठं होता आधी?
आहे का?
अहो दाजी, काय येड्यान कराल तुम्ही?
तुला म्हणलं होतं जपून ठेव म्हणून. मला रात्रीच आहे ना लय गरज पडते दांड्याची.
काय गरज पडते?
मला दांड्याशिवाय झोपच येत नाही रात्रभर, जवळ ठेवा लागत त्याला.
अहो आता झोपले ना, आता झोपा ना, दांड्याची काय गरज तुम्हाला?
मी घरी त्याला एक मिनिट दांड्याला सोडून झोपत नाही का कुठं बसत नाही.
हा, मग आता जायचं मला दांडा सापडा.
हं. आ- आता मला आहे ना लय पोट फुगलं, मोताला जायचं तर दांडा सापडा ना कुठे.
झोपा बरं दाजी तुम्ही. हा, काय
अरे मला मोताला जायचं तर दांडा सापडा ना.
भाई काय पांचट बोलत ग बाई हे माणूस.
हाय का?
हा बा दाजी, मी माझ्या बहिणीला सांगून बरं, माझ्या सांग जर तुम्ही असं बोलले तर.
अरे बकुळे मला मुताचा रे.
मग मुताना तिकडे जाऊन.
अरे मला दांडा दे ना, तू कुठे सापडा ना तो.
तुम्ही काही येडे झाले का हो दाजी? तुमचं दांडा तुमचं असं ना, मुताला तुम्हाला काय जायचंय? मुत मुत काय ना मुतशान तुम्ही?
अरे दांडा आता धरून मोताला जायचंय मला, पागल.
अहो पण तुमचा दांडा तुम्ही मुता नाही तर तिकडे धरून झोपा, मला काय करायचं?
हाय का? अरे लयच पागल अशी गाठ पडली गाडी मी.
नाही झाले आठ दिवस मला झोपच नाही ग बाई. या दाजी रात्री असाच करतो.
अरे म्हणलं पोट फुगले इथंच मुतन मी.
इथं कुठं
मग तू दांडा दे ना तर मग काय करू मी?
काय दांडा म्हणून राहिले तुम्ही?
आहे का? अरे दांडा म्हणजे तुला कळत का मला दिसत नाही, मी ते दांडा धरूनच बाहेर जातो येतो कुठे.
म्हणजे तो दांडा म्हणून राहिले तुम्ही?
आणि तू कोणता दांडा समजू राहिली? आला तू आहे ना बकुळे, तू डोकं खराब होईल सध्या.
अहो दाजी,
तो नवरा महिन्यापासून घरी नाही ना, तू हे असंच ब- करू राहिली.
मला दांडा धरून जाऊ झोपायची सवय आहे, म्हणून मला वाटलं तुम्ही दुसरंच काहीतरी म्हणून राहिले.
हातात धरून आणि म्हणूनच तू ते जवळ घेऊन झोपली.
हा मला उशालाच लागत. मग तुम्ही तुमचा दांडा म्हणून राहिले असं सांगा ना मग.
अरे काय
मला वाटलं तुम्हाला माहिती सवय काय.
पाहिजे कुठे दांडा पाहू लाग, नाही येतच मोतान मी.
काय येडे झाले दाजी तुम्ही. सांगा सांगा. अहो काय झालं, मी तुमचा दांडा काऊन घेतला होता माहिती का?
हम्म.
कुत्रे भुकत होते, मी उठून बाहेर गेले, कुत्रे हाणले आणि तो दांडा माझ्याजवळच राहिला.
आता ह्यो दांडा घेऊ का? माझा दांडा सापडा ना तर आता ह्यो नेऊ.
हा ते कुत्र्याला फेकून आणला होता मी तुमचा दांडा, गेला.
मग तुले आता गेला.
आणि मा उशालीवर राहतो दांडा.
चालते का मग सोबत? सोबत चालते.
नाही नाही, मला दांडा धरून झोपायची सवय आहे, मला दांडा परत आणून द्या.
अरे मी तिकडं पडलं गिरडो तर नवीन जागेवर ये.
मागं जा मग त्याला मागच्या घरात, तिकडे बाथरूम आहे जा.
आणि तू आले असते तिथपर्यंत
नाही नाही मी नाही येत, जा तुम्ही, मला झोप द्या दाजी. आणि ह्यो दांडा मामा आणून द्या परत.
मग तर तुला झोपायचं आणार नाही.
नाही मला दांडा हातात लागत.
मग हातात धरून झोपल्या का होती?
दाजी कुत्रे कात्रे चोर चार माणसाच्या हातात दांडा पाहिजे.
मग डचकून उठते काय?
आवडाच कोण नाही घेतला दांडा का टाक डोक्यात.
बापरे अवघडच काय म्हणजे.
मग मी लय डेंजर आहे, तुम्हाला माहित नाही अजून.
जाऊ का मग?
हा जा मग तुम्ही या आणि माझा दांडा माझ्याजवळ.
नाही ना, आजचे मी आहे तर लोक येऊ दांडा माझ्याजवळ देणार.
तुमचं दिन मी सकाळी आणून तो.
बरोबर.
हा
माझा दांडा देशील ना?
हा माग जा, बाग बाथरूम जा तिकडून हळूहळू. माझे पाय पहा थोडीशा अंधार आहे बाई.
अरे ऑपरेशन करून जायचं पाच गाडे. हे बकुळ थोडी बिन भरणार नाही, नुसते झोपती.
ए दाजीना लय वैताग आणला बाई, मला माझी झोपच होईना झालं आठ दिवस. आता काय करते, एकदा उद्या माझ्या बहिणीला बोलून घेते, तिला म्हणा बाई तुझे सगळे देवधर्म झाले असेल ना, हे दाजी माझ्या इथून घेऊन जाय तू आता, मला लय वैताग आणला आहे ना. मग एक रात्र अशी सुईना जाईना, मी एकटी झोपते म्हणून मला ते दांडा लागतो. काहून तर बाहेर कुत्रा कुत्रा काही आलं, चोरा चिलटा आले तर कुठं दांडे पाहत बसायचे, उचलला का लगेच बाहेर पळायचे, हे धरून हाणायचे. नाही दाजीनं लयच लावलं बाई. झालं का? इकडं कुठं घुस राहिला दाजी तुम्ही?
अरे माझ्या जागेवर आहे मी.
वा वर वा पटकन द्या मामा दांडा तू सोडा, मला तर दांडा जवळच लागत.
तो आता दांडा दिला, माझा दांडा दे सकाळी मला.
हा तुमचं आणून देईन मी, तर कुत्र्यानं हाणलं मी त्यात.
हा चल.
झोपा आता गपचित.
लयच अवघड आहे बाबा, दांड्याशिवाय झोप येत नाही. एक तर आंधळ्या माणसं सारं दांड्यावरच खेळ आहे. हिनं दांडा टाकला हारून आणि म्हणते का मला दांडा हातात धरून झोपायचं सवय. अवघडच बाई आहे बी.
ओ दाजी झोपा ना तुम्ही, काय बंद बंद लावली का तुमच्या जागेवर व्हा बरं.
हम्म.